रामकृष्ण हरी. एकदा फक्त बोल कृष्ण, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमच्या नामस्मरण नामसागर नामलेखन या वहीमध्ये आमचा वर्गमित्र बालमित्र आहे आमचा कृष्णा दामोदर शिंदे, त्याचं पण सौभाग्य आपल्या वहीला लाभलेलं आहे. त्याचं तर पहिल्यापासून सुवर्ण हस्ताक्षर, एकदम छान हस्ताक्षरातला तो दागिना आहे. पण आता विठ्ठल हा शब्द त्याने फार खूप छान, फार सुंदर. मला अजून आठवतंय, आम्ही सात पाचवी सहावी सातवीला, तसे तर पहिलीपासून सातवीपर्यंत एकाच वर्गात, परंतु आमचे जे वर्ग शिक्षक होते त्यांची टाचन वहीतलं फलक लेखन हा करायचा, फळ्यावर लिहायचा. एकदम शिक्षकांच्या फलक लेखनाचा हा मुख्य सहाय्यक होता. त्यामध्ये जास्त करून नलावडे सर, परत आणि सातवीची कोण आपली शशिकांत पाटील, ते पण बी एम सीत होते आपले, सेवानिवृत्त झाले. तर खूप छान माऊली, एक ओळ फक्त पूर्ण करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. माझा मंत्र आहे रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. पण तरी आपले रामकृष्ण हरीचं लेखन मला वर्ष झालं एक सवयच लागलेली आहे. जेवढा थोडा वेळ मिळेल तर आपलं रामकृष्ण हरी लेखन चालू असतं माझं, प्रवासाच्या कुठल्याही वेळेत असो. खूप छान एक आठवण बघा कृष्णाची आमची एक आठवण, विठ्ठल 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 केशव. पण विठ्ठल लिहिताना रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
भैयाच्या फोनवर फोन येतो.
ते त्याचं ते बघून गेले, नाही त्याचा गुताळा करत. श्रावणा, तुझा फोन येतो बाळा, उठ आता, फ्रेश हो माझं बाळ, हातपाय तोंड धु स्वच्छपैकी माझं बाळ. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, क्या बात आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. आमच्या कृष्णाची एक आठवण, कारण कृष्णाचं लेखन अतिशय चांगलं आहे. खूप छान, धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. कृष्णाच्या हस्ताक्षराचा आणि लिखाणाचा एक नमुना आमच्याकडे सादर झालेला आहे आणि तो माझ्या नामस्मरण नामसागर नामलेखन वहीचा एक समभाग झालेला आहे. हे काय आहे कानात तुझं?
श्रवण यंत्र.
असं आहे का? मला वाटतं, मला असं वाटलं ते इयरफोन आहे का काय?
नाही नाही, ऐका.
नाही चल ठीक आहे, काय हरकत नाही. रामकृष्ण हरी, काहीच हरकत नाही. कृष्णा, कसं वाटलं तुला?
छान.
आता माझा जाण्याचा प्रवास सुरू होतोय. आधी त्याला पण आवाज दिला, काय हरकत नाही. तालभर खूप छान आपण एकाच प्रसंगी भेटलो, कुटुंब आपलं एकत्र आहे, खूप छान बरं वाटलं. प्रियंका भेटली, वहिनी भेटल्या, तू भेटलास, खूप छान, फारच छान. आणि त्यात तुझ्या हस्ताक्षराचा नमुना पण माझ्याकडे सादर झाला. रामकृष्ण हरी, धन्यवाद. आणखी काय तुझ्या तुझ्या दोन शब्दाच्या काय मुखाग्नीतून?
रामकृष्ण हरी माऊली, आपण माझे बालमित्र आहात, आपण माझे बालमित्र आहात, लंगोटी मित्र म्हटलं तर काय हरकत नाही.
हा चालतं चालतं, निवांत निवांत निवांत. हा, क्या बात आहे.
पहिलीपासून, दुसरीपासून मला वाटतं दुसरी ते दहावीपर्यंत आपण एकत्र एकाच शाळेत शिकलो, एकाच वर्गात शिकलो, जवळपास दहावीपर्यंत, आणि एकाच बा बेंचवर बसल्यासारखं बसायचो पहिल्याच रांगेत, आणि एकत्र चोवीस तास आपण राहायचो.
दहावीपर्यंत इंग्लिश स्कूल. खूप छान, खूप छान. मला जास्त करून धारावी काळ्या किल्ला आठवतो.
आपल्या आईवडिलांनी जे संस आपल्या आईवडिलांनी आपल्या
तुला स्कॉलरशिप भेटलेली आणि ती साहित्य सगळं विठ्ठल मंदिरात ठेवलेलं.
आपल्या आईवडिलांनी जे आदर्श घालून दिला, आपल्याला जो भक्तिमार्ग दाखवला, तो भक्तिमार्ग आपण खरोखरच त्याची तुम्ही परंपरा चालू ठेवली याचा याचा मला सार्थ अभिमान वाटतो.
क्या बात आहे. नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
माझे वडीलही माळकरी होते, पुजारी होते.
क्या बात आहे.
मला काय माळ घालता आली नाही, मी घातलं की एकदा दोनदा प्रयत्न केला होता, पण प्रापंचिक अडचणीमुळं, कुटुंबामुळं मला ते काढावं लागले डॉक्टरच्या सल्ल्यानुसार, कारण मी सारखं सतत आजारी पडतो, काही घटक शरीरात नाही आहेत उपलब्ध, त्याच्यासाठी मला माळ काढावं लागली.
ए विठ्ठला,
कारण की ते परंतु मनोभावे आणि मनापासून अंतःकरणापासून मी मात्र भ भक्तिमार्गात आहे, समरस आहे आणि माझ्या हृदयात सारखा विठ्ठल नामाचा गजर आहे राम आणि वारकरी संप्रदायाची आणि मला खूप आवड आहे.
क्या बात आहे, चांगली गोष्ट.
आणि मला याचा सार्थ अभिमान वाटतो की माझा बालमित्र आज दिंडी प्रमुख आहे.
अरे नाही बाबा, नाही नाही नाही
मुंबईवरून मुंबईवरून तो पंढरपूरला दिंडी काढतो, ते वडीलही काढत होते, त्याची परंपरा त्याची परंपरा त्यांनी चालू ठेवली, याचा मला सार्थ अभिमान आहे.
नाही, तीच वडिलांची थोडी हा पुढे नेतोय.
आणि मी एक असा असा एक मनो काय म्हणतात मनोयज्ञ ठरवला आहे की म्हणून संकल्प केला आहे मनात की बाबा मी सुद्धा रिटायर झाल्यावर याच्यासोबत राहून भक्ती मार्गाची वाट पुढे पुढे चालत राहील, असा माझा संकल्प मी इथं जाहीर करतो.
खूप छान. अरे पांडुरंगा विठ्ठला, खूप छान, खूप छान,
आणि मी रिटायरमेंटची आवश्यक वाट पाहत आहे.
खूप छान. परंतु
आता कधी मी रिटायर होतो आणि कधी मी एकदा याच्यासोबत दिंडीत
आता एक वाक्य फक्त तुला वाक्य जोडतो. आमच्या कृष्णाचा संकल्प मला लक्षात आला की रिटायरमेंट झाल्यानंतर, म्हणजे रिटायरमेंट कधी होणार हे त्याला तारीख कळली की ती दोन हजार सव्वीस अठ्ठावीसला काहीतरी आहे, परंतु चार वर्ष आहे म्हणजे अठ्ठावीसला, माझी आठ तीसला आहे.
चार वर्ष
परंतु कसं असतं, हे पूर्वपुण्य ज्याची असेल पुण्याई तोच मुखी घेई हरीचे नाम. माझ्या भाग्यात हे लिहिलेलं होतं की कुठंतरी एक वयाच्या चौतीसाव्या वर्षापासून रामकृष्ण हरी या माध्यमातून आपली सेवा द्यावी वडिलांच्या सेवेला. त्यामुळं त्यावेळेला मग मी माझ्या कुटुंबाचा, माझ्या नोकरीचा, कारण कसं असतं, इच्छा तिथे मार्ग असतो आणि भगवंत तो मार्ग तुम्हाला दाखवत असतो, पण मुळात तुमची इच्छा ही सक्रिय द्यावी लागते. आता ह्याचा प्रश्न आहे जर तर अहो पण मला सांगा, सेवानिवृत्तीला चार वर्षे, त्यामध्ये तुमची शारीरिक अवस्था कशी असेल, काय असेल, आणखी चार वर्षांनी तुम्ही तुमच्या शरीराची साथ कशी द्याल, त्याच्यामध्ये आणखी काही व्याधी वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी पाहता माझं एवढंच म्हणणं आहे की नाही क्षणाचा भरवसा, उद्याचा दिवस उजळेल कसा, आज आपल्याला काय करता येईल तेवढं आपण करायचं. आणि माझं रामकृष्ण हरी. त्यामुळं धन्य आम्ही जन्म आलो, दास विठ्ठलाचे झालो. आमचा धन्य सा जन्म सार्थकी झाला की आम्ही पांडुरंगाच्या मार्गाला लागलो. खूप धन्यवाद माऊली, खूप खूप धन्यवाद. आणि वडिलांचं हे कार्य कुठं तर ऐकलं होतं, कशाला फिरतोस व्यर्थ, तुझं घरच आहे तीर्थ. मग आमच्या आईवडिलांनी जो मार्ग लावून दिला त्याप्रमाणे आम्ही करत आहे, एक तत्वाप्रमाणे आपलं जगत आहे. अभंगाला एक जगणं, तर आता मी दोन हजार मला वाटतं नाही दोन हजार नाही दोन हजार सहापासून एका अभंगावर जगतोय, तो म्हणजे हरिबोला हरिबोला नाहीतरी आबोला, व्यर्थ गलबला करू नका, नको नको मान आणि नको अभिमान, सोडी मी तू पण तोच सुखी. तर एक अभंग जगायची ताकद भगवंताने द्यावी, त्याप्रमाणे आपलं चाललंय व्यवस्थित. आज सेवानिवृत्त नाही अजून तरीही कार्य आहे, उद्या कधी होईल माहीत नाही, पण आता ने नोकरीवर असताना उरलेले जे पाच तास आहेत, नोकरी प्रवास हा सगळा पाहता उरलेला जो पाच तास आहे तो पाच तास मी रामकृष्ण हरीच्या लेखनात देतोय आणि भगवंत ते करून घेतोय. मग तो ये येण्या जाण्याचा प्रवासाचा वेळ असेल किंवा वे वेगळा कुठला दोन तीन तासाचा, असं करत केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे. आपली सुरुवात झाली की अंत होतो. खूप छान, धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.